कुठल्याही आईवडिलांना वाटतं आपल्या मुलीचं नाव चांगलं आणि अर्थपूर्ण असावं. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तुमच्या गोड मुलीसाठी ह पासून सुरुवात होणारी नावे पाहूयात. त्याआधी Upsss Creationsवरती मी आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत करते. चला आपण व्हिडिओला सुरुवात करूया. हर्षिया, हृत्वी, हिया, हुमायरा, हिमानी, हर्षिका, हितांशी, हनिशा, हर्षाली, हर्षनी, हसिता, हिमशा, हार्दिका, हरताली, हर्षदा, हर्षिनी, हर्षिता, हेरण्या, हंसिता, हंशिता, हेतिका, हेताली, हेतल, हर्षाल, हिमश्री, हेमांगी, हिमाक्षी, हेमजा, हरिका, हर्दिनी, हरिजा, हश्मिता, हर्पिता. ही नावे तुम्हाला कशी वाटली कमेंटमध्ये नक्की कळवा. Thanks for watching.